ठरलं तर मग या मालिकेच्या 10 ऑगस्टच्या भागामध्ये सायली सांगत असते, विमलताई तुम्ही याल ना माझ्या घरी? यावरती विमल म्हणते, सायलीताई मला खरंच आवडलं असतं तुमच्याकडे यायला, पण आता कल्पना वहिनी येणार आहेत आणि मी जर का आले तर त्यांना कसं वाटेल? मला खरंच आवडलं असतं पण त्यांना दुखावून मी कशी येऊ? असं म्हणत विमलसुद्धा आता यायला नकार देते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन म्हणतो, बायको तू बिलकुल काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुझ्यासोबत येणार आहे. त्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो प्रताप, हे बघ सायली तू काळजी करू नकोस, मी ना पूर्णाजी आणि कल्पना या दोघींनाही समजावेन आणि समजावून त्यांना घेऊन येईन. प्रताप हे म्हणत तर असतो पण मनातल्या मनात प्रताप विचार करत असतो, मी सायलीला म्हणतोय तर खरा की मी या दोघींना घेऊन येईन, पण जमणार आहे का मला या दोघींना घेऊन येणं खरंच जमेल का कळतच नाहीये, असा आता प्रताप विचार करत असतो. तोपर्यंत अश्विन आता प्रियाला भेटायला आलेला असतो आणि प्रिया सांगत असते, अश्विन अरे सांग ना, मला काही कळतच नाहीये, मी कधीपासून बाबांची वाट पाहते आहे. म्हणजे ते काही फक्त माझे आता बाबा नाही आहेत तर ते माझे वकीलसुद्धा आहेत ना, आणि मला त्यांनी यायला नको का भेटायला? माझी केस पुढे करायची असेल काय असेल तर बाबांनी इथे यायला पाहिजे ना, असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणतो हो. त्यावरती ती सांगते, तू बोल ना, बाबा का नाही आलेत, बोल ना बाबा का नाही आलेत, असं म्हटल्यावरती अश्विनकडे काहीच उत्तर नसतं. रविराजांनी तिची केस सोडले ही गोष्ट अश्विनला माहिती असली तरी ती प्रियाला सांगणं आणि म्हणजे तिला दुखावण्यासारखं आहे असं त्याला वाटतं. इकडे तोपर्यंत प्रताप आता कल्पनाकडे येतो आणि कल्पना काय चाललंय तुझं, सायलीने आपल्याला बोलवलंय तर मला तरी असं वाटतं की आपण जायला पाहिजे ना. यावरती सायली इकडे आता कल्पना सांगायला लागते, मी खरं सांगू का तर माझा आता कुणावरतीही विश्वास राहिलेला नाहीये, ज्याच्या ज्याच्यावरती मी विश्वास ठेवत गेले ती ती व्यक्ती मला धोका देत गेली. आता मला खूप भीती वाटायला लागलेली आहे, काय करायचं कसं करायचं, म्हणजे आता हे सगळं सगळं पुढल्या वेळेला परत माझ्यासोबत होणार. मला ह्या गोष्टीचा आता खूप धक्का बसलेला आहे आणि ही गोष्ट पुन्हा पुन्हा माझ्यासोबत घडणार असेल तर मात्र मला आता नको आहे हे सगळं, मी नाही येणार आहे. आणि हे बघा मी तुम्हाला अडवलेलं नाही आहे, तुम्ही जाऊ शकता, तुम्ही बिनधास्तपणे जा, मी तुम्हाला काहीही बोलणार नाही, असं म्हणत ती आता प्रतापला थोडंसं फटकारूनच बोलते. प्रताप विचार करायला लागतो, काय करू ह्या कल्पनाचं, म्हणजे सगळ्यांनी यावं अशी सायलीची इच्छा असताना कल्पना जे काही बोलत असते त्यामुळे प्रतापला थोडंसं वाईटच वाटतं.
बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे आता प्रिया सांगत असते, अश्विन बोल ना, तू बाबांशी बोलशील ना, तू त्यांना घेऊन येशील ना, अश्विन सांग ना काय नक्की घडतंय. अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी, मी येतो. आणि अश्विनकडे काही उत्तरच नसतं, त्यामुळे तो तो काहीच बोलत नाही आणि तो लगेचच तिकडून निघतो. अश्विन निघून गेल्यावरती इकडे आता साक्षी सांगायला लागते, काय ग तुझ्या खोटारड्या बापानी तुला सोडलं वाटते. असं म्हटल्यावर ती प्रिया रागारागात तिच्याकडे पाहते आणि त्यानंतर मग आता प्रियाला पण असंच वाटायला लागतं, खरंच आता रविराज किल्लेदार यांनी मला सोडले की काय. इकडे तोपर्यंत सायली आणि अर्जुन हे दोघंजण आश्रमात आलेले असतात. सायली अर्जुन ज्या वेळेला आश्रमामध्ये पाऊल ठेवतात त्यावेळेला मधुभाऊंचा आनंद गगनात मावेनासा होतो. मधुभाऊ अगदी लहान मुलासारखे, अगं ए कुसुम आण आरती, सायली आले, ए कुसुम असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, हो हो मधुभाऊ सावकाश. सायलीला आपले लहानपणीचे सगळे सगळे क्षण आठवायला लागतात आणि सायली खूपच खुश होते. ती आता लहानपणी आपण कशा प्रकारे इथे खेळलो, लहानपण ते अगदी तरुणपणापर्यंतच्या सगळ्या आठवणी एका झटक्यात तिच्या आता नजरेसमोरून जायला लागतात आणि सायलीला आपलं बालपण आठवतं. सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. अर्जुन तिचे अश्रू पुसतो. आता रडायचं नाहीये, आता लढायचं आहे. काही झालं तरीसुद्धा आता तुमचं माहेर परत आले ना, आता रडत बसायचं नाही असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मधुभाऊंचा गोंधळ काही थांबता थांबत नसतो. जोराजोरात ओरडत मधुभाऊ लहान मुलासारखे उड्या मारत सायलीला भेटायला येतात. त्यानंतर मग आता सगळी आश्रमातली मुलं येतात आणि ती मुलं सांगायला लागतात, सायलीताई सायलीताई आता आपलं हे घर आपल्यापासून कोणी हिसकावून तर घेणार नाहीये ना? यावरती सायली म्हणते, नाही बाळांनो, काहीच काळजी करू नका, आता आपलं हे घर आपलं आहे, आपल्यापासून कोणीच हिसकावून घेऊ शकत नाहीये. मग आता कुसुम सांगायला लागते, हे सगळं आहे ना, हे सगळं तुमच्या अर्जुन सरांच्यामुळे झालेलं आहे, त्यांनी आपलं घर आपल्याला मिळवून दिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच अर्जुन म्हणतो, नाही नाही मी फार काही केलेलं नाहीये, जे तुमचं होतं ना तेच तुमचं मी तुमच्याकडे आणून ठेवलं आणि ही तुमची गोष्ट तुम्हाला कधीही सोडून जाणार नाहीये, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुसुम सांगायला लागते, चला चला आता आपण सगळ्यांनी आज जाऊया. मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा खरंच आज न आज आपलं आश्रम परत मिळालं यासारखा सोन्याचा दिवस नाहीये. त्यावरती या मधुभाऊंना सायली म्हणायला लागते, मधुभाऊ तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आश्रमाच्या वरती जो काही बोर्ड आहे तो बोर्ड का नाही लावलेला आहे आपला वात्सल्य आश्रम म्हणून? त्यावरती मग लगेचच मधुभाऊ सांगायला लागतात, अगं आल्यापासून इतकी गडबड चालू आहे ना, की मला तो वेळच नाही मिळाला बोर्ड लावायला. जा रे सोम्या, तो घेऊन ये बरं, असं म्हणत आता इकडे सोम्याला तो बोर्ड आणण्यासाठी पाठवलं जातं. मग तो सोम्या बोर्ड आणतो आणि बोर्ड आणल्यावरती लगेचच अर्जुन वरती चढतो. वरती चढून तो बोर्ड लावतो आणि बोर्ड लावल्यावरती सगळेजण जोरात जोरात टाळ्या वाजवतात. सायलीचं स्वप्न आता पूर्ण झालेलं असतं. सायलीला आता इकडे आपला आश्रम परत मिळालेलं असतं. सायली म्हणते किती छान वाटतंय ना, आणि माझ्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. सायली म्हणते चला अर्जुन सर आपण आज जाऊया. अर्जुनला घेऊन ज्या वेळेला सायली आता आतमध्ये जायला निघते त्यावेळेला कुसुम थांबवते, थांबा थांबा तिथेच थांबा असं म्हटल्यावर ते अर्जुन म्हणतो आता काय झालं. मग कुसुम आता आतून आरती औक्षणाचं ताट घेऊन येते. औक्षण करण्यासाठी तिने अर्जुनला थांबवलेलं असतं. इकडे तोपर्यंत प्रताप सांगत असतो, पूर्णाजी सायलीने इतक्या प्रेमाने आपल्याला बोलवलेलं आहे तर आपण खरं तर जायला पाहिजे ना, म्हणजे काही झालं तरी तिला या सगळ्यामध्ये एक आनंद होईल ना, असं म्हटल्यावर ती पूर्णाजी कल्पनाकडे पाहायला लागते. त्यावर ती कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही जाण्याचा विचार तर नाही ना करतात? यावरती प्रताप म्हणतो काय हरकत आहे, अगं आपण गेलं तर तिला किती आनंद होईल, तिने एक गोष्ट आपल्याकडे मागितली, आपण ती सुद्धा तिला देऊ शकत नाही आहोत का, असं म्हणत आता इकडे प्रताप तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण कल्पना समजण्याच्या पलीकडे गेलेली असते. तिला काहीही ऐकायचं नसतं आणि तिला काहीही बोलायचं सुद्धा नसतं. बरं हे सगळं चालू असताना कुसुम आरती घेऊन येते औक्षण करण्यासाठी आणि कुसुम आता सांगायला लागते, कसं आहे ना, तुम्ही आमच्यासाठी जे काही केलंयत ना ती गोष्ट कधीही thanks म्हणून परक करून मी तुम्हाला हे करणार नाही, म्हणजे तुम्ही जे आमच्यासाठी केलं ते खूप स्पेशल आहे. Thanks म्हणून तुम्हाला परक करण्यापेक्षा मी औक्षण करून तुम्हाला आता आभार मानते, असं म्हणत ती छानपैकी दोघांचं औक्षण करते आणि अर्जुन आणि सायली खूपच खुश होतात, सगळेच जण खुश होतात आणि आता तिच्याकडे पाहायला लागतात. त्यावरती कुसुम सांगायला लागते, थांबा थांबा अजून पण आत यायचं नाही. अर्जुन म्हणतो आता काय झालं, आता झालं ना औक्षण, आता येऊ ना आत. यावरती कुसुम म्हणते असं कसं, औक्षण करून झाल्यावरती आता उखाणा कोण घेणार, उखाणा घेतल्याशिवाय यायचंच नाही, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो उखाणा. त्यावरती मधुभाऊ म्हणायला लागतात, हो साऊ बाळा तू एक काम कर, तू उखाणा घेऊन दाखव, तू उखाणा घेऊन दाखवलास ना की मग त्यांना घेता येते. मग सायली उखाणा घेते. जुन्या घराला नवी झळाळी, जुन्या घराला नवी झळाळी, स्वप्न नवे उमेद नवी आणि अर्जुनरावांची साथ मला आयुष्यभर हवी, असा उखाणा घेतल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात बघितलं, हा असा उखाणा घ्यायचा असतो. आता तर आमच्या साऊ बाळाने उखाणा घेतलेला आहे, आता तुम्ही सुद्धा उखाणा घ्या. आता अर्जुनला उखाणा म्हणजे सायली आता हळूहळू सांगत असते की भाजीत भाजी मेथीची आणि सायली माझ्या प्रीतीची, असं त्याला सांगून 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 आता इकडे अर्जुन इशाऱ्यातून समजून ते आता उखाणा घेतो. त्यावरती छोट्या छोट्या त्या मुली म्हणायला लागतात चिटिंग चिटिंग असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते इकडे आता कुसुम म्हणायला लागते की हो चिटिंग चिटिंग केले चिटिंग माहिती आहे मला, पण ठीक आहे असू दे, आपण या वेळेला त्यांना माफ करूया आणि घरामध्ये घेऊया असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन सायली यांचा छानपैकी औक्षण करून गृहप्रवेश होतो. आणि आता घरामध्ये आल्यावरती सगळेच जण छानपैकी इकडे सायलीकडे पाहायला लागतात आणि सायली आपल्या जुन्या आठवणी सगळ्या जाग्या करत असते. इकडे प्रतिमा रविराजांना कॉफी देत असते आणि रविराज खूपच उदास असतात. त्यांना कळतच नसतं की आपली तन्वी हे असं काहीतरी करू शकेल म्हणून. यावरती प्रतिमा म्हणते काय कसला विचार करताय तुम्ही? यावरती आता इकडे सांगायला लागतात रविराज मला खरं तर तन्वीचा खूप राग आलेला आहे, पण हा राग आला असला ना तरी मी लहानपणीची माझी निरागस जी तन्वी आहे ना ती तन्वी विसरू शकत नाहीये. त्याच आश्रमामध्ये आता इकडे त्या आश्रमाने तन्वीला आधार दिला, पण खरं तर तिने त्याच्यावरती उलटं फिरत तिला आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आश्रमाला पण त्रास दिलाय आणि मधुभाऊंना सुद्धा त्रास दिलेला आहे. मला खूप वाईट वाटते, पण तरीसुद्धा माझ्या डोळ्यासमोर माझी निरागस तन्वी आता सारखी सारखी येत आहे. काय करू कसं करू मला खरंच कळतच नाहीये असं ती म्हणत असते. तर त्यावरती प्रतिमा म्हणते मग एक काम करूया का, तुम्हाला जर का इतकंच वाटतंय तर आपण एक काम करूया, आपण आश्रमात जाऊया का? कदाचित आश्रमात गेल्यानंतर मग तरी आपल्याला बरं वाटेल असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात रविराज, म्हणजे रविराज या गोष्टीला लगेच तयार होणार असतात, पण त्यांना अजूनही काय करायचं काय नाही करायचं काहीच गोष्टी कळत नसतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे आपल्याला दाखवलं जातं की सायली अगदी वेड्यासारखी करत असते, लहान मुलासारखी. मधुभाऊ मधुभाऊ हे दप्तर माझं आहे ना असं म्हणत ती आता लहानपणीचं तिचं दप्तर काढते आणि याच दप्तरामध्ये मी आता बॅग सगळं भरायचे असं सांगायला लागते. त्यावरती मधुभाऊ म्हणतात हो तुझ्यानंतर श्रेयसनी, श्रेयसनंतर सोनूनी, सगळ्यांनी हे दप्तर वापरलेलं आहे, तरीसुद्धा जसंच्या तसं ठेवण्यात आलेलं आहे. तर सायली खूपच खुश होते आणि अर्जुन विचार करायला लागतो, खरंच बायको म्हणजे मी प्रत्येक वेळेला तुला आता प्रत्येक नात्यामध्ये मॅच्युरिटी दाखवताना पाहिलेलं आहे, पण खरी तुझ्यामधली सायली किंवा ती निरागस सायली, जी सायली या आश्रमात राहायची, आज खऱ्या अर्थाने ती सायली मी पाहतोय, मला इतका आनंद होतोय ना असं म्हणत अर्जुन आता तिचे मनातल्या मनातच आता कौतुक करत असतो. मग आता इकडे कुसुम चहा घेऊन येते. चहा घेऊन आल्यावर ती आता इकडे सायली सांगायला लागते, कुसुमताई हे चहा नाही घेत आहेत, मी एक काम करते, मी यांच्यासाठी कॉफी पटकन बनवते. सायलीला कुसुम थांबवते, थांब सायली, काही झालं तरी सुद्धा हीच म्हणजे ते तुझ्या माहेरी आलेले आहेत ना, मग तुझ्या माहेरी आल्यावरती त्यांनीही चहाच प्यायचा आहे. यावरती अर्जुन म्हणतो काही हरकत नाही आहे, मी चहासुद्धा प्यायला तयार आहे. आणि त्यानंतर मग आता कुसुमने आणलेला चहा घेण्यासाठी अर्जुन आता उचलतो एक कप आणि चहा प्यायला लागतो. सायली त्याच्याकडे पाहत बसते. अर्जुनला चहा आवडतोय की नाही आवडत, कारण त्याने कधीच चहा म्हणजे असं विशेष पित नसे. त्यामुळे आता अर्जुन तिच्याकडे बघतो आणि त्याला कळतं की हिला काय नक्की वाटतंय. मग अर्जुन तिला सांगायला लागतो चहा खूप छान आहे, मला आवडला चहा, असं म्हणत अर्जुन आता चहा प्यायला लागतो. मग हे सगळं चालू असताना मग आता इकडे सायलीची लहानपणीच्या आठवणी पुन्हा जागा होतात. ती आता सगळ्या वस्तू मीच लावणार, मीच आता व्यवस्थितरित्या सगळं करणार असं म्हणत तिने आता सगळीकडे वस्तू ज्या पसरलेल्या असतात त्या मांडण्याचं काम, तिच्या जुन्या वस्तू पाहण्याचं काम, हे सगळं सगळं आयोजन केलेलं असतं. आणि त्याच वेळेला तिला आपल्या जुन्या गोष्टी सापडत असतात आणि अर्जुनला तिच्याकडे बघत खूप आनंद होतो. त्यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात की अगं सायली जाऊ दे, अर्जुन सरांना किती त्रास देशील. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही बायको, तू मला दाखव तुझ्या ऑफिस म्हणजे तुझ्या घरामध्ये काय गोष्ट होती आणि तुझ्या घरामध्ये काय काय चालायचं ते सगळं मला दाखवलंच तरी चालेल, मला आवडणार आहे बघायला हे सगळं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली मग अर्जुनला हे बघा मी इथे अभ्यासाला बसायचे, हा अभ्यासाचा कोपरा होता ना, हा कोपरा माझा होता, इथून अभ्यासावरून मी कधीच उठायचे नाही. त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात हो तर काय, हिचा अभ्यास म्हणजे एकदम जोरात, तिला कितीही कोणी सांगितलं ना की इथून म्हणजे तू नको अभ्यास करू तरी सुद्धा इथून ती अभ्यासावरून उठणार नाही, दटून बसायची दटून. आणि ना तिच्या त्या जागेवरती कोणी पाणी सांडवलं, कोणी काय केलं की इतकी चिडायची ना जावई बापू, असं म्हणत मधुभाऊ त्यावेळच्या सगळ्या आठवणी जाग्या करत असतात आणि अर्जुनला याच गोष्टी हव्या असतात. मग आता इकडे अर्जुन खूपच खुश होतो, सायलीला आनंद परत मिळालेला असतो, सायलीचं बालपण परत मिळालेलं असतं. आणि अर्जुन आता सांगायला लागतो की मला काय वाटतं, म्हणजे तो आता सायलीला सांगायला लागतो तू मला सगळा आश्रम दाखव, मला आवडेल बघायला. असं म्हटल्यावर ती सायली आता त्याला घेऊन येते आणि त्यानंतर अख्खा आश्रम फिरून दाखवते. त्यानंतर मग आता सायली सांगते मी ना मला हे झाड खूप आवडायचं, मी या झाडाच्या नेहमी खाली बसायचे, 2.5 वर्ष हे झाड एकटंच होतं ना, मी लहानपणी कधीही उदास झाले काही झालं की या झाडाच्या खाली येऊन बसायचे आणि आता इथे आल्यावरती मला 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 ना प्रत्येक वेळेला असं वाटायचं की हे झाड माझं सखा सोबती असं आहे. म्हणजे खरं सांगू का तर या झाडाने मला खूप काही दिलंय सुद्धा. एक दिवशी मी अशी बाहेर येऊन बसले आणि या झाडातून लाल चीक बाहेर यायला लागला. मला वाटलं रक्त येते की काय, मी इतका आरडाओरडा केला, इतका जोराजोरात रडायला लागले आणि त्यानंतर त्या झाडाला मी निलगिरी लावली. निलगिरी लावल्यावरती मग आता त्या झाडाला घट्ट मिठी मारून मी बसले आणि खरं सांगू का तर त्यावेळेला मला हे झाड म्हणजे माझ्या जवळीचंच वाटलं. अशा एक न शेवट्या आठवणी आता इकडे सायली अर्जुनला सांगत असते आणि अर्जुन अगदी आवडीने त्या आठवणी ऐकत असतो. अर्जुनला खूपच आनंद होत असतो की काही निमित्ताने का होईना पण सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू आलेला आहे आणि अर्जुन खूपच खुश होतो. बरं, हे सगळं चालू असताना सायलीला खूप आनंद होतो, कारण आता आपलं घर परत मिळालेलं आहे. ती सांगते, ह्या झाडाने सगळे उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, या झाडाने सगळे सुखदुःख पाहिलेले आहेत आणि त्यामुळे त्यामुळे माझ्यासाठी हे झाड खूपच स्पेशल आहे असं आता तो सांगत असतो. मग त्याच वेळेला आता इकडे अर्जुन विचार करत असतो, खरंच खरंच आज तिचं बालपण परत मिळाले आणि त्यामुळे तिला ते बालपण जगता येते भरभरून. अशीच बायको लहान लहान होऊनच राहा, तुझं हे मॅच्युअर रूप तर याच्या आधी मी अनेकदा पाहिलेलं आहे, पण पण अशी निरागस सायली पाहायला मला जास्त आवडणार आहे असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना सायली मात्र आपल्या विश्वात रममाण झालेली असते आणि ती आता इकडे छानपैकी आपल्याच विश्वामध्ये असते आणि त्यानंतर मग आता अर्जुन तिच्याकडे पाहत असतो. फायनली आता इकडे सायलीच्या माहेरी मग आता प्रताप रविराज यायला निघतात किल्लेदारांच्या घरामधून आणि अन्नपूर्णा निवासातून प्रताप, अन्नपूर्णा आणि इकडे विमल हे सगळेजण यायला निघालेले असतात. आणि आता खऱ्या अर्थाने सायलीची इच्छा पूर्ण होणार असते. सायलीने आता इकडे लवकरच आपल्या स्वतःला म्हणजे लवकरच सायली आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना भेटणार असते. मग अर्जुन खूपच खुश होतो आणि वेगळाच एक प्रोमो आपल्याला दाखवला गेलेला आहे. म्हणजे इकडे तीन मालिकांचा महासंगम आहे. या तीन मालिकांच्या महासंगममध्ये आता अद्वैत, तेजस आणि इकडे अर्जुन हे तिघंजण दहीहंडी खेळण्यासाठी आलेले आहेत. दहीहंडी स्पेशल हा प्रोमो आहे आणि या प्रोमोमध्ये आता इकडे अद्वैतला सायलीच्या आई वडिलांचं सत्य समजणार आहे. सायलीचे आई वडील कोण होते, कसे होते आणि सायलीच्या आई वडिलांनी नक्की आता सायलीला का हे केलं किंवा सायली आश्रमात का आली हे सगळं समजणार आहे. आणि त्याच वेळेला अद्वैत आतमध्ये जातो आणि आतमध्ये गेल्यावरती अद्वैतवरती कोणीतरी हल्ला केलेला असतो. कदाचित अद्वैतला सत्य समजलं असल्यामुळे हा हल्ला होण्याची शक्यता असते आणि त्याचमुळे आता इकडे अद्वैत खूनमध्ये पूर्णपणे लहुलुहान होऊन आता बाहेर येतो आणि बाहेर आल्यावरती अर्जुन त्याच्याकडे पाहायला लागतो. अर्जुन पाहतो आणि काय रे, काय हे सगळं? यावरती मग आता सांगायला लागतो अद्वैत, अर्जुन सायलीचे आई बाबा, सायलीचे आई बाबा असं म्हणत तो आता गप्प बसतो. सायलीच्या आईबाबांच्या बद्दल आता काय सत्य समजले अद्वैतला आणि तो आता अर्जुनला काय सत्य सांगू शकणार आहे, कुठपर्यंत आता अर्जुनकडे सत्य पोहोचणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.